दक्षिण नागपुरात मानिनी सखी मंचच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्तीपर रॅलीचे आयोजन करण्यात आले. महिलांमध्ये राष्ट्रप्रेम जागृत करण्याचा उद्देश असलेल्या या रॅलीत महिला व बालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तिरंगा हातात घेऊन देश देशभक्तीपर गीते गात त्यांनी उत्साहपूर्ण वातावरण तयार केले. विविध सामाजिक आणि सांस्कृतिक संदेश देणाऱ्या फलकांद्वारे नागरिकांना प्रेरणा देण्यात आली. रॅली दरम्यान देशभक्तीचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी खास कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांचा सहभाग राष्ट्रनिर्माणात महत्त्वाचा आहे, हे अधोरेखित करणारी ही रॅली स्थानिकांसाठी प्रेरणादायी ठरली. कार्यक्रमाला विविध मान्यवर उपस्थित होते.
आज अ, गणतंत्र दिवस आहे, त्यानिमित्ताने आपण एक भव्य रॅलीचं आयोजन केलं आहे. आमची जे अ, शिक्षण संस्था आहे, सरदार पटेल शिक्षण संस्था, त्या अंतर्गत मानिनी सखी मंच म्हणून माझी मिसेस तो सखी मंच चालवते आणि त्या अंतर्गत आपण हा हा रॅलीचं एक आयोजन करण्याचा प्रयत्न केला आणि मी सगळ्यांना अ, सगळ्यांचे आभार मानू इच्छितो की आज सुंदर असं रॅलीचं आयोजन झालं आहे. धन्यवाद.
रॅली कुठल्या भागात फिरणार आहे?
रॅली आता अ, महाकाली नगर, विज्ञान नगर, ओंकार नगर, मित्रनगर, अ, अशा करून शेष नगर, अशा वेगवेगळ्या एरियामध्ये पूर्ण महाकाली नगर, विठ्ठल नगर, संपूर्ण प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये रॅली फिरणार आहे.
सांगण्याचा उद्देश काय?
एक अ, आपण गणतंत्र दिनानिमित्त जी रॅली काढतो त्या- त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी संविधानाचं जे जागरण केलं आहे, संविधानात्मक आपण चाललेलो आहे, त्या संविधानाचा सगळ्यांनी चांगला उपयोग करावा असं या निमित्तानं सांगण्याचं माझं हे आहे. आणि देशभक्ती हे एका दिवसाची नसून देशभक्ती हे निरंतर माणसाच्या मनामध्ये असायला पाहिजे, हे या निमित्तानं सांगण्याचा उद्देश आहे.
सर्वप्रथम माझ्या मानिनी सखी मंचतर्फे मी समर्पणा सुनील माणेकर आपणास गणतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. रॅलीमागचा उद्देश एवढाच आहे की आता काय होतं की रॅलीच्या नावाखाली फक्त हुल्लडबाजी असते, पण आमच्या महिलांनी जी एक पद्धतशीररित्या या रॅलीला रॅलीमध्ये सहभाग घेतला, इतकं दाखवायचं की देशप्रेम हे आजच्या दिवशी तरी लोकांमध्ये दिसायला हवं. अंबाझरी किंवा फुटाळावर जाऊन धिंगाणा घालणं म्हणजे प्रेम नव्हे, तर देशाप्रती घालवलेला थोडा वेळ म्हणजे सुद्धा देशप्रेम आहे.